नमस्ते माझे शेतकरी राजा, चला आपण आज पाहूया राज्यातील कांदा समित्यांमध्ये कांद्याचे भाव आपण जाणून घेऊया. राज्यातील बाजार समित्यांमध्ये आवक किती झाली आणि भाव काय निघाला. बाजार समिती कोल्हापूर एक हजार सातशे सहा क्विंटलाची कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. छत्रपती संभाजीनगर एक हजार पाचशे नव्वद क्विंटलची कमीत कमी दर अडीचशे रुपये, जास्तीत जास्त दर बाराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये. मुंबई कांदा व बटाटा मार्केट सहा हजार दोनशे पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर बाराशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये. खेड चाकण दीडशे क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर तेराशे रुपये. सातारा दोनशे सव्वीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये. राहता दोन हजार चारशे बावीस क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये. जुन्नर आलेफाटा चिंचवड आठ हजार दोनशे शहात्तर क्विंटलाची कमीत कमी दर हजार रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. सोलापूर लाल कांदा पंधरा हजार छत्तीस क्विंटलाची कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये. धुळे लाल कांदा दोन हजार एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलाची कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चौदाशे दहा रुपये, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये. जळगाव लाल एक हजार चारशे वीस क्विंटलाची कमीत कमी दर चारशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर तेराशे पंचवीस रुपये, कमीत कमी दर नऊशे पन्नास रुपये. नागपूर लाल कांदा दोन हजार ऐंशी क्विंटलाची कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये. साक्री लाल कांदा सहा हजार शंभर क्विंटलाची कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर चौदाशे दहा रुपये, सर्वसाधारण दर बाराशे नव्वद रुपये. भुसावळ का लाल कांदा शहात्तर क्विंटलाची कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर तेराशे रुपये. हिंगणा लाल कांदा तीन क्विंटलाची कमीत कमी दर सोळाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. अमरावती फल आणि भाजीपाळ लोकल दोनशे सत्तर क्विंटलाची कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये. सांगली फळे भाजीपाळा लोकल दोन हजार आठशे अठ्ठावीस क्विंटलाची कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुणे लोकल क्वि एक अकरा हजार चोवीस क्विंटलाची कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये. पुणे पिंपरी लोकल तीन क्विंटलाची कमीत कमी दर चौदाशे रुपये, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. पुणे मोशी लोकल तीनशे पस्तीस क्विंटलाची कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. चाळीसगाव नगदर रोड लोकल तीन हजार क्विंटलाची कमीत कमी दर अकराशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर तेराशे रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये. कामठी लोकल पाच क्विंटलाची कमीत कमी दर पंधराशे रुपये, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. कल्याण एक नंबर कांदा तीन क्विंटलाची कमीत कमी दर चौदाशे रुपये, सर्व जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये. नागपूर पांढरा कांदा दोन हजार तीनशे क्विंटलाची कमीत कमी दर अकराशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपयाची. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा अकरा हजार तीनशे क्विंटलाची कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पंच्याहत्तर रुपये. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा आठ हजार पाचशे क्विंटलाची कमीत कमी दर पाचशे पंचावन्न रुपयाची, जास्तीत जास्त दर सोळाशे तेरा रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे पाच रुपये. सिन्नर उन्हाळी कांदा एक हजार आठशे चाळीस क्विंटलाची कमीत कमी दर पाचशे रुपये, स जास्तीत जास्त दर चौदाशे चार रुपये, सर्वसाधारण दर तेराशे रुपये. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा एक हजार नऊशे तेवीस क्विंटलाची कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर बाराशे पंच्याहत्तर रुपये. काळवण उन्हाळी कांदा दहा हजार चारशे क्विंटलाची कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये. चांदवड उन्हाळी कांदा चार हजार दोनशे क्विंटलाची कमीत कमी दर नऊशे तेवीस रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे नव्याण्णव रुपयाची, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये. देवळा उन्हाळी कांदा चार हजार दोनशे क्विंटलाची कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पंच्याहत्तर रुपये. हे होते आपले आजचे राज्यातील कांदा समित्यांमध्ये कांद्याचे भाव. धन्यवाद.